नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती आणि मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक सुंदर दोन कोंबड्यांचा व्हिडिओ. तर तो म्हणजे असा, तर ही सुंदर अशी कोंबडी मित्रांनो तुम्ही पाहतात, खूप सुंदर कोंबडी आहे, मला तर खूप आवडली. हिचं जे टेक्स्चर आहे ना खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर. रिअलमध्ये तुम्ही बघाल आणि प्रकाशामध्ये उन्हामध्ये तर खूप सुंदर चमकत होती, मस्त दिसत होते मित्रांनो. तर साईजला पण छान आहे, मान पण छान उंच आहे हिची आणि तुरा पण एकदम छोटा मित्रांनो आणि प्युअर गावठी कलरमध्ये तर आहेच आहे आणि सगळ्या गोष्टींवरून प्युअर गावठी दिसते मित्रांनो आणि गावठी आहेच. तर आणि ही दुसरी मित्रांनो, हिचा पण सुंदर कलर आहे, खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर. आणि मला ही पण आवडली. आणि या दोन कोंबड्या मित्रांनो जात आहेत पुण्यामध्ये हडपसरच्या इकडे. आपला एक मित्र आहे सनी पाध्याय म्हणायचा, बऱ्यापैकी जुना मित्र आहे मित्रांनो आणि ॲनिमल लवर पण आहे तो आणि त्याला कोंबड्या तर खूप आवडतात आणि तो पुण्यामध्ये हडपसरमध्ये कोंबड्या पण सांभाळतो मित्रांनो. तर त्याला या दोन कोंबड्या आपण देत आहोत. त्याने ऑर्डर दिली होती तशी आपल्याला. तर खूप सुंदर कलर आहे मित्रांनो, मला तर खूप आवडला. आणि तुरावरून तुम्हाला लक्षात येत असेल की कशी आहे कोंबडी, चोच आहे लांब, तोंड बारीक आणि तूर एकदम छोटासा मित्रांनो आणि तल्लक अशा ह्या सुंदर कोंबड्या. पण ही थोडीशी अलीकडची आजारी वाटते मित्रांनो मला. पातळ बीट करत आहे, व्हाईट संडास करत आहे ती, बीट करत आहे व्हाईट आणि थोडासा घसा पण हे होतोय, पण सर्दी असेल किंवा CRD असेल काही सांगता येत नाही. तरी त्याला त्या गोष्टी सगळ्या सांगून दिल्यात. म्हणजे आपण कधी पण मित्रांनो सांगून देत असतो की बाबा असं आहे आणि त्याला हा पक्षी आवडला होता म्हणून आपण दिला आहे. आजारी आपण मुद्दाम नाही दिला, त्याला तो पक्षी आवडला होता आणि तो अनावधानाने आजारी निघाला मित्रांनो. आणि मग त्यांना ब्रोटॉन टाकले मित्रांनो, पाजवले लिव्हर टॉनिक, संडास तिची चांगली व्हावी म्हणून आणि अँटीबायोटिक पण हिला दिले मित्रांनो, सोबत कॅल्शियम पण दिले, थोडंसं स्ट्रेस वगैरे कमी व्हावा त्यासाठी मित्रांनो. आणि तिथे खोक्यावरती थोडंसं पडलेलं आहे बघा, रक्तासारखं दिसत आहे, पण ते ब्रोटॉन पडलेलं आहे मित्रांनो. आणि ते पाजवताना तिनं थोडंसं हालचाल केली त्यामुळे ते दिसत आहे. तर आता इकडे आपण आलेलो आहोत, या दोन पक्ष्यांना पॅक केलं आहे आणि दुसरं एक पार्सल आहे मित्रांनो, हे सनीसाठी आहे आणि हे जे दुसरं आहे ते शिवाजीनगरला एक दुसरा आपला एक छोटासा सबस्क्रायबर आहे, कॉलेजला जातो, फर्स्ट इयरला आहे, तर त्याच्यासाठी आहे. तर त्यामध्ये एक कोंबडा आणि एक कोंबडी आहे, ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेनच मित्रांनो. सध्या आपण सनीचं दाखवतोय, म्हणजे ज्या दोन कोंबड्या दाखवल्यात, साध्या गावरान कोंबड्या आहेत मित्रांनो, पण छान अंडी फान छान घालतात, साईजला छान आहेत, वेटला छान आहेत, भरीव कोंबड्या आहेत, एकदम मस्त अशा सुंदर कोंबड्या. आणि हे दोन पार्सल आपण पुण्यासाठी देतोय. तर या दोघी कोंबड्या पोहोचल्या जाऊन सनीच्या घरी. सकाळी सकाळीच लवकर पार्सल झालं भेटलं आणि तिकडे पाय सोडलेले आहेत कोंबडीचे आणि छानपैकी पक्षी तिकडे खात आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. बऱ्यापैकी ही ॲक्टिव्ह आहे. थोडासा घसा वाजत होता तिचा, घशामध्ये आवाज होता. आपण मुंबईला एक मल्टी कलर दिली होती बघा ज्ञानेश सावंत सरांना कोथरूडला, तर त्यांची पण कोंबडी सेम अशीच होती, ॲक्टिव्ह होती पण सर्दी झाली होती तिला मित्रांनो. पण तिला त्यांनी वेगळं ठेवलं आणि ट्रीटमेंट दिली. तसेच सनीला पण मी सांगितलं, औषधं पण सांगितलं, त्याने लगेच ते औषधं पण आणली मित्रांनो. आणि हिची ट्रीटमेंट आता तिकडे चालूच आहे. आता ही पण लगेच थोड्या दिवसामध्ये एकदम व्यवस्थित होईल मित्रांनो. तर कशा वाटल्या तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.